Daryapur तालुक्यातील नालवाडा हे गाव दोन हजार सात साली चंद्रभागा नदीच्या पुरामुळे वाहून गेले होते. नदीला येणाऱ्या सततच्या पुरामुळे तेथील नागरिकांना होणारा अतोनात त्रास सहन करावा लागत असे. नदीच्या पुरामुळे कुठलीही जीवितहानी होऊ नये म्हणून तेथील स्थानिक प्रशासनाने नालवाडा गावातील नदी पात्रालगत गावाचे पुनर्वसन शासकीय जागेवर दोन हजार सात साली केले होते. मात्र दोन हजार सात पासून नालवाडा येथील पुनर्वसन झालेल्या वस्तीमध्ये कुठलीही सुविधा उपलब्ध नव्हती. रस्ते, नाले, इलेक्ट्रिक खांब इत्यादी सुविधेपासून तेथील नागरिक वंचित होते. तेथील ग्रामस्थांनी वारंवार आपल्या मागण्या प्रशासनाकडे मांडल्या, परंतु स्थानिक प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे नागरिकांनी आपले प्रश्न थेट दर्यापूर तालुक्याचे विद्यमान आमदार बळवंत वानखडे यांच्याकडे आपल्या मागण्या मांडताच आमदारांनी तीस पूर्णांक पंचेचाळीस लक्ष रुपये पाणी पुरवठा योजनेसाठी मंजूर केले व साठ हजार लिटर क्षमतेची पाण्याच्या टाकीचे भूमिपूजन चोवीस मे रोजी संपन्न झाले. कार्यक्रमाला आमदार बळवंत वानखडे, सुधाकर भारसाकळे, अध्यक्ष तालुका काँग्रेस कमिटी दर्यापूर, बाळासाहेब हिंगणीकर, सभापती वित्त व आरोग्य जिल्हा परिषद अमरावती, ग्रामसेवक इंगळे, सरपंच नालवाडा, ग्रामपंचायत सदस्य, समस्त ग्रामवासी तथा आदी खांडेकर उपस्थित होते. या भूमिपूजन कार्यक्रमाच्या प्रसंगी आमदार बळवंत वानखडे यांनी आश्वासन दिले की एक जून दोन हजार एकवीस पर्यंत नालवाडा बस स्टॉप ते थेट गावापर्यंत डांबरी रस्त्याचे भूमिपूजन करून डांबरी रस्ता करून देण्याचे आश्वासन दिल्यामुळे नालवाडा गावातील स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण दिसत आहे. Vidarbha news bureau, Daryapur.